लावा ना टीव्ही.
थांब.
काय दाखवता बाबा? मला दाखव, मी बोलतो. वारा बघा, वारा सुटलाय जोरात आणि वीज चमकते.
नमस्कार मित्रांनो, हे बघा आज आपल्याकडं पाऊस उठलाय, वारा पण खूप सुटलाय, जोरात पाऊस येण्याची शक्यता आहे. हा येतो आणि पाऊस येणार ना?
हा येणार. पोरं जिंकून गेली वाटतं.
कोण आपली पोरं होती?
आपली पोरं नाही गेली कुठे खेळायला? आपली पोरं गेलेली बाप्पा.
कोण गेलं होतं? हो, क्रिकेट क्लबचा करतायत.
इथे जर हात लाव.
कुठं?
उंच करून त्या त्याच्यात भरते पात्र.
मम्मी जाऊ खाली ना मी. पोरं जिंकून आली बा.
जा जा जा
जा जा बघून ये जा. पप्पा मला एकट्याला भीती वाटते, चला ना.
हा जा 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 बिंदास, मला कंटाळा आलाय.
नाही चला ना. चला.
जा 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 जा. काय बोलतेस?
त्याचं घे बाबू.
बघ किती ढग ढग आलेत आणि आता पाऊस येईल बहुतेक. वारा बघा किती जोरात सुटलाय, हे बघा. नमस्कार मंडळी, आपल्या सर्वांचं स्वागत आहे मी रोशन कोकणी या यूट्यूब चॅनलवरती. तर मित्रांनो, आपण गावाला आलो आहोत आणि पाऊस येण्याची खूप शक्यता आहे. वारा खूप सुटलाय, विजा चमकते, गरमी सुद्धा वाढली होती, तर पाऊस येण्याची खूप शक्यता आहे. हे बघा, हे पाहू शकता ढग बघा किती आलेत. या गरजतंय. या साईडला पाऊस पडते, या साईडला पाऊस पडते असं वाटतंय. इकडं जास्त विजा चमकते.
सर्व वातावरण कसं एकदम थंड झालं आहे आणि हे चमकते ना ते पाहायला इकडे खूप बरं वाटतं, कारण हे तसं माहोल बनतं. या साईडला पाऊस पडतो, या साईडला. हे अचानक व्हिडिओ बनवण्याचं कारण म्हणजे इकडे पाऊस येण्याची दाट शक्यता आहे. खूप वारा आणि वादळ सुटल्यासारखं झालंय. सर्व झाडं डोलतेत आणि विजा पण खूप चमकतेत. तुम्ही पाहू शकता आजूबाजूच्या गावामध्ये पाऊस पडतोय. हे विजा चमकतेत म्हणजे कुठेतरी पाऊस पडतोयच आणि वारा पण खूप सुटलाय. हे पहा आपले टॉवर, BSNLचं टॉवर आहे. अजून काही रेंज आली नाही, अजून एक दोन महिना अजून जाईल बहुतेक. आणि थंड अशी हवा लागते आणि ही थंड हवा आपल्याला हवी हवी अशी वाटते, कारण गरमीच्या वातावरणामध्ये अशी थंड हवा खूप छान वाटते. गरजतोय गरजतोय. बघितलात वीज केवढी मोठी पडली. हवा किती वारं सुटले. येईल बहुतेक पाऊस, अजून आलं नाही पण ढग खूप आलेत. पाऊस येण्याची खूप शक्यता आहे. थोडा भिजावं लागेल पावसामध्ये, कारण गरमीत तशी वाढले की थोडा भिजावं लागेल. आता घरी जाऊया आपण.
हे कोंबड्या बघा कुठे बसलेत. हे बघा, हे बघा कोंबड्या कुठे बसलेत. आपले सर्व कोंबड्या या झाडांवरती बसतात. हे बघा, दिसल्या कशा बसलेत बघा. पांडा गेला कुठेतरी पडला असेल पाऊस.
चारी बाजूला पडलाय. इकडे डोंगर
मानगावला तर पडला बोलता, मानगावला पडला पाऊस.
बाहेरला पण पडला.
बरं, आम्ही तिथे होता तहसीलमध्ये ना, तेव्हाच आला भरपूर.
हा पाऊस तुम्हाला पाऊस भेटला मग?
मग पावसामुळे आम्ही तेव्हा वडापाव खायला बसला.
एवढा आला.
जोरात पाऊस आला?
हा, दुपारी बराबर आमचा 1:45ला काम संपला होता, त्याच्यातले तास आहे. बोलली आता 3 वाजता या. तासाभरात चला नाश्ता. पाऊस आला जाता जाता.